नमस्कार, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी रवा घेतलेला आहे, पोहे घेतलेले आहेत. तर हे साहित्य तर तुम्हाला दिसतच असेल घेतलेला. तर या ठिकाणी आज आपण एक नाश्त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आजचा जो आपला नाश्ता आहे तो अगदी कमी वेळेमध्ये झटपट असा होणारा नाश्ता आहे. यामध्ये आपण पोहे किंवा रव्यापासून उपमा नेहमीच बनवतो, तर यापासून रवा आणि पोह्याचा उपयोग करून आज आपण rava poha आप्पे तयार करण्यात तयार करणार आहोत. तर की आपली रेसिपीसाठी मी आता साहित्य घेतलेलं आहे. तर सकाळच्या सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये, टिफिनच्या घाईमध्ये आपल्याला जर मुलांना टिफिनसाठी जर काही वेगळं असं काहीतरी द्यायचं असतं तर अशा वेळेला अगदी झटपट असा होणारा हा पदार्थ आहे किंवा नाश्ता आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी जे काही साहित्य लागणार आहे तर ते मी तुमच्याशी आता शेअर करते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक वाटी पोहे घेतलेले आहेत, एक वाटी या ठिकाणी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी या ठिकाणी दही घेतलेला आहे. दही या ठिकाणी आपल्याला थोडं आंबटच घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी एक पाव वाटी तेल घेतलेलं आहे, या ठिकाणी मोहरी घेतलेली आहे दोन ते तीन चमचे, या ठिकाणी जिरं घेतलेलं आहे आणि एक इनो सॉल्ट जे फ्रूट सॉल्ट येतं ते एक पॅकेट या ठिकाणी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी अजून आपल्याला इतर साहित्य जे आहे तर त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक कांदा आहे छोटा, तो मी चिरून घेतलेला आहे किंवा कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आलं आहे एक इंच, ते मी किसून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी एक टोमॅटो आहे मध्यम आकाराचा, तो सुद्धा मी या ठिकाणी बारीक असा कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता सर्वप्रथम आपण या ठिकाणी जे पोहे घेतलेले आहेत तर हे पोहे मी निवडून स्वच्छ करून कचरा वगैरे पाहूनच घेतलेले आहेत. तर यामध्ये आता याला आपण पोहे धुवून याला भिजत घालून घेणार आहोत थोडं. तर या ठिकाणी आपण जे एक वाटी पोहे घेतलेले आहेत ते या बाउलमध्ये मी घेते आणि हे जे पोहे घेतलेले आहेत ते या ठिकाणी आपण एक ते दोन पाण्यानं आता स्वच्छ धुवून घेऊयात. या ठिकाणी आपले पोहे जे आहेत ते छान दोन पाण्यानं मी धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये थोडं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एक भाजीचा एक चमचाभर पाणी जे आहे, जो आपण रोज भाजी करतो तो भाजीचा एक चमचाभर पाणी मी या ठिकाणी ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण एक कढई घेतलेली आहे, ती गॅसवर मी ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आता मी दोन चमचे तेल या ठिकाणी घालून घेणार आहे आणि ठिकाणी एक पाव चमचा मोहरी टाकून घेते.
जिरं मोहरी छान पसली की त्यामध्ये आपण आपले जे व्हेजिटेबल्स आहे इतर ते आपण घालून घेऊयात. या ठिकाणी जो कांदा घेतलेला आहे बारीक चॉप केलेला तो या ठिकाणी घालून घेते. या ठिकाणी कांदा ब्राऊन झालेला आहे. या ठिकाणी आले लसूणची पेस्ट आहे ते मी टाकून घेते थोडीशी. आले लसूणचा कच्चेपणा आपण या ठिकाणी घालवून घेणार आहोत. या ठिकाणी हिरवी मिरची आहे ती पण आपण थोडं टाकून, जास्त आपल्याला पचवायचं नाही, थोडंसं या ठिकाणी फ्राय करून घ्यायचं आहे फक्त. यानंतर या ठिकाणी टोमॅटो घेतलेले आहे, या ठिकाणी ते पण घालून घेऊयात. आपल्या भाज्या आता छान पचलेल्या आहेत. या ठिकाणी गॅस मी बंद करून घेते आणि या ठिकाणी आपले आता पोहे पण भिजलेले आहेत छान असे. तर आपण हे जे पोहे आहेत ते या मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी आता पोहे दहा मिनिटं छान मऊ असे भिजलेले आहेत. यामध्ये मिक्सरच्या बाउलमध्ये पोहे मी बारीक करून घेतलेले, यामध्ये थोडा अर्धा कप पाणी घातलेले बारीक करताना. आता या ठिकाणी जे दही घेतलेले आंबट ते यामध्ये मी घालून घेते आणि दही घालून एकदा याला फिरवून घेते. या ठिकाणी जे पोहे आणि दही एकत्र बारीक करून घेतलेलं आहे तर याची फाइंड अशी पेस्ट करून घेतलेली आहे. या ठिकाणी पोहे आणि दही एकत्रित मी फिरवून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडं पाणी घातलेलं आहे यासाठी अर्धा कप. आणि या ठिकाणी हे या ठिकाणी मी काढून घेते आता या बाउलमध्ये. अशा पद्धतीनं आपण ही फाईन पेस्ट केलेली आहे ती आता आपण काढून घेणार आहोत. आणि या ठिकाणी आपला रवा जो आहे तो पण आता आपण मिक्सरच्या बाउलमध्ये, बारीकच आहे रवा तरी देखील थोडं पाणी घालून मिक्सरच्या बाउलमध्ये फिरवून घेणार आहोत. या ठिकाणी जो रवा घेतलेला आहे तो पण या ठिकाणी थोडं या ठिकाणी पाणी घालायचे आणि थोडं याला फिरवून घेणार आहोत आपण मिक्सरमधून. तर या ठिकाणी आता हे जे मिश्रण आहे ते छान असं आपण एकमेकामध्ये मिक्स करून घेऊया. आणि या ठिकाणी याला आपण यामध्ये आता जे आपले राहिलेले इन्ग्रेडियंट्स आहेत ते घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण याला याच्यामध्ये ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत ते या ठिकाणी टाकून घेऊयात. ज्या भाज्या मी पचवून घेतलेल्या होत्या गॅसवरती, ठिकाणी ज्या आपल्या भाज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या कढईमध्ये त्या सगळ्या भाज्या पचवलेल्या मी या ठिकाणी कांदा टोमॅटो या ठिकाणी जे पचवून घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. या ठिकाणी आता एक एक टेबलस्पून चवीनुसार मीठ जे आहे ते या ठिकाणी मी घालून घेते याच्यामध्ये. आता या ठिकाणी एक चमचा एक ते दोन चमचे साखर आपण या ठिकाणी एक चमचा साखर मी घालून घेतलेली आहे यामध्ये. तर आता याला आपण साधारणतः एक पंधरा वीस मिनिटं असंच भिजू देणार आहोत. या ठिकाणी थोडी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर पण या ठिकाणी मी घालून घेते.
याला थोडं आपण एक पंधरा मिनिटं रवा भिजू देणार आहोत. आपलं आप्याचं जे बॅटर आहे ते भिजत आहे तोपर्यंत या ठिकाणी आपण आप्यांसोबत खाण्यासोबत एक चटणी मी या ठिकाणी करणार आहे, ती ती तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करते. तर या ठिकाणी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक साधारण पाववाटी ओलं खोबरं आहे. कढीपत्त्याची सात ते आठ या ठिकाणी पानं आहेत. या ठिकाणी एक मूठ शेंगदाणे आहेत. या ठिकाणी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर आहे. तर हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या बाउलमध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. आपलं बॅटर आहे मिक्सरमध्ये ते बारीक झालेलं आहे चटणीचं, या पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी शेंगदाणे, हिरवी मिरची, खोबऱ्याचे काप मिक्सरला बारीक करून चटणी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि या चटणीला आपण थोडंसं आता तडका देऊन घेणार आहोत. जिरं मोहरी गरम करून तेलामध्ये आपण याच्यावरती टाकून घेऊया. या ठिकाणी चटणीमध्ये मीठ टाकून घेणार आहे आधी. या ठिकाणी आता मी थोडंसं पाव चमचा मीठ या ठिकाणी टाकून घेते चटणीमध्ये. एक चमचा साखर एक टेबलस्पून या ठिकाणी आपण घालून घेणार आहोत. एक टेबलस्पून साखर या ठिकाणी मी घालून घेतलेली आहे. आणि आता या चटणीमध्ये आपण अर्धा चमचा जिरा टाकून घेते यामध्ये तेलामध्ये आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी एक चमचा तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरा मोहरी टाकून छान पचवून घेतलेले आहे. आणि आता ही फोडणी तयार झालेली आहे, ती आता आपल्या चटणीवरती घालून घेतलेली आहे. या ठिकाणी आपली चटणी जी आहे ती आता इथं तयार झालेली आहे. तर आता आपलं बॅटर सुद्धा जे आहे ते भिजलेले आहे आप्पे तयार करण्यासाठी. एक साधारण वीस मिनिटं याला भिजत ठेवलं होतं. तर आता या बॅटरमध्ये आपण साखर मीठ तर घातलेले आहे. या ठिकाणी एक फ्रूट सॉल्टची इनोचं या ठिकाणी पॅकेट घेतलेले आहे. तर यामध्ये या मिश्रणामध्ये आता मी इनो घालून घेते या ठिकाणी. यामुळे काय होईल, आपले आप्पे जे आहेत ते छान टम्मा असे फुगतील आणि जाळीदार होण्यास मदत होतील, जाळीदार असे छान असे होतील. तर या ठिकाणी या मिश्रणामध्ये आता आपण इनो घातलेला आहे. तर हा इनो ऍक्टिव्हेट करण्यासाठी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. बघा, चमचामध्ये थोडं पाणी घेऊन यावरती मी असं घालून घेते आणि हा जो इनो घातलेला आहे फ्रूट सॉल्ट ते ऍक्टिव्हेट करून घेऊयात. आणि आता आपण या ठिकाणी आप्पे पात्र जे आहे ते गॅसवरती मी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, त्याला पण तेल टाकून घेऊयात. त्यामध्ये आपण करून घेणार आहोत आपण, म्हणजे आप्पे काढताना आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तर या ठिकाणी तेल लावून घेतलेलं आहे. सर्व साचे जे आहेत त्याचे ते तेलानं असं थोडं ग्रेस करून घेणार आहे. या ठिकाणी छान असं ग्रेस करून घेतलेलं आहे त्याला. आता यामध्ये जे बॅटर तयार केलेले आहे ते या ठिकाणी घालून घेऊया. मीडियम आचेवरती फ्लेम ठेवलेली आहे, मीडियम असं गॅसची फ्लेम आहे. बाजूने आधी बॅटर घालून घेणार आहोत आपण.
आधी जे बॅटर आहे ते बाजूच्या साच्यामध्ये घालायचं आहे, कारण मधला भाग जो आहे तो लवकर गरम होतो, त्यामुळं जास्त करपण्याची शक्यता असते. त्यामुळं बाजूचं जे आहे साचे त्यामध्ये आपण आधी घालून घेणार आहोत आणि शेवटी मग मध्यभागी आपण लास्टला घालणार आहोत. आता इथे मध्यभागी घालून घेऊयात. याला अगदी मीडियम एकदम बारीक फ्लेमवरती होऊ द्यायचं आहे. बारीक गॅस करून थोडंसं या ठिकाणी आपण झाकण ठेवून घेऊयात. या ठिकाणी आपले आप्पे जे आहेत ते तुम्ही पाहू शकता थोडे आता पचलेले आहेत. तर पुन्हा आपण थोडं तेलाची धार या ठिकाणी घालून घेणार आहोत, सोडून घेणार आहोत. यावर या ठिकाणी तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून आपण याला पलटी करून घेणार आहोत. या ठिकाणी आपले आप्पे तयार झालेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात अशा पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले रवा आप्पे तयार झालेले आहेत. छान असे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान असे फुगलेले आहेत, दोन्ही बाजूने छान भाजले गेलेले आहेत आणि छान अशी त्याला जाळी देखील सुटलेली आहे आणि छान असे या ठिकाणी आपले आप्पे तयार झालेले आहेत. यासोबतच नारळाची चटणी देखील आपण या ठिकाणी केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता पुन्हा भेटूयात एखाद्या नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबाबत खूप खूप धन्यवाद. आता मी घेते या ठिकाणी तुमचा निरोप आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय.